सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या मालिकेतील कुपन क्रमांक बेचाळीसचं अचूक उत्तर आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना, आपल्या यूट्यूब वाहिनीवरून शंभर टक्के अचूक उत्तरे दिली जात असल्यामुळे तुम्ही व्हिडिओ काळजीपूर्वक पाहूनच आपली उत्तरे नोंदवा, म्हणजे तुमची कोणतीही चूक होणार नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बक्षीस तुम्हाला नक्की मिळेल. कुपन क्रमांक बेचाळीस, लेखकाची आई शेतात एकटीच काय गुणगुणायची? आणि कुपन क्रमांक बेचाळीसच्या या प्रश्नाचं उत्तर आहे ओवी. पर्याय क्रमांक दोन ओवी समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून मगच आपण आपलं उत्तर आपल्या प्रवेशिकेमध्ये कुपनमध्ये नोंदवायचं आहे. कुपनसोबत दिल्या जाणाऱ्या माझे गुरु माझा आदर्श या सदराचं काळजीपूर्वक वाचन केल्यानंतरच आपली उत्तरे दिली जात असल्यामुळे स्पर्धकांनी व्यवस्थित उत्तरे नोंदवावीत. सगळ्यांना या स्पर्धेसाठी आमच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.